सखोल चर्चा आणि विमर्श करण्यात आला. शिवसंग्राम ही सामाजिक संघटना विनायकराव मेटे साहेबांनी स्थापन केलेली होती, हे आपणा सर्वांना माहिती आहे. साहेबांच्या निधनापश्चात या संघटनेच्या अस्तित्वाविषयी अनेकदा प्रश्नचिन्ह निर्माण केले गेले, परंतु साहेबांच्या निधनानंतरही त्याच जोमाने आजही संघटना कार्यरत आहे. संघटनेतील पदाधिकारी आणि तळागाळातला प्रत्येक कार्यकर्ता त्याच तडफेने आज काम करत आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शिवसंग्राम आपला प्रभाव आजही कायम राखून आहे. हा प्रभाव आगामी काळामध्ये अधिकाधिक कसा वाढेल आणि संघटना कशी विस्तारेल या अनुषंगाने आजची ही एक दिवसाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. पुढच्या काळातील संघटनेची वाटचाल आणि दिशा याबद्दल प्रदेशाध्यक्षांनी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांना विस्तृत मार्गदर्शनही केलेलं आहे.
अजेंडा काय ठरलेला आहे आजच्या बैठकीमध्ये? आगामी निवडणुका आहेत, या अनुषंगानं काय ठोस निर्णय तुम्ही घेणार आहात का? महायुतीमध्ये तुम्ही सहभागी आहात, पण महायुतीमधले अनेक घटक सध्या नाराज असलेले पाहायला मिळतात. तर शिवसंग्रामची नेमकी भूमिका काय आहे सध्याच्या राज अ, सरकारवर तुम्ही समाधानी आहात का?
तुम्ही इकडे इकडे
थोडस मॅडम, पुढे सरकता का? आवाज थोडा.
साहेब.
ते बूम बूम इकडे घ्या. तुम्ही नाही बोलणार. सागर, बूम इकडे घ्या. त्यांच्या इकडे घ्या. आधी बूम घेऊ.
शिवसंग्रामचे संस्थापक नेते आदरणीय मेटे साहेबांच्या जाण्यानंतर आज या ठिकाणी आमच्या नेत्या डॉक्टर ज्योतिताई मेटे यांच्या नेतृत्वाखाली ही पहिलं मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी संपन्न झालं आणि या शिबिरामध्ये संघटनात्मक बांधणी आणि संघटनेच्या वाढीसाठी विशेष चर्चा या ठिकाणी करण्यात आली. त्याचबरोबर शिवसंग्रामची पुढील दिशाही कार्यकर्त्यांना या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आली.
आपण हा जो प्रश्न उपस्थित केला आहे की येत्या नजीकच्या काळामध्ये राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत, या निवडणुकीमध्ये शिवसंग्रामची काय भूमिका असेल, तर शिवसंग्राम हा भारतीय जनता पार्टीचा अलायन्स पक्ष म्हणून दोन हजार चौदा सालापासून आहे. मागच्या काळामध्ये आम्ही लोकसभा लढवली नव्हती, परंतु विधानसभा लढवलेली होती निश्चितपणे आणि त्याच्यामध्ये यशही प्राप्त केलेलं होतं. दोन आमदार आपले त्या ठिकाणी निवडूनही आलेले होते. यावेळी मात्र लोकसभेच्या अनुषंगानं शिवसंग्राम ज्योतिताईंच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे प्रयत्नशील आहे आणि जवळपास लोकसभेच्या तीन जागावरती उमेदवार उभे करण्याच्या तयारीमध्ये आम्ही सध्या आहोत. आणि या तीन जागेच्या अनुषंगानं आम्ही आमच्या अलायन्स पार्टीशी निश्चितपणे विचार विनिमय करू, पण या वेळेला मात्र लोकसभा लढवण्याचा निश्चितपणे आम्ही विचार करतो.
कोणत्या त्या तीन जागा आहेत?
कुठल्या तीन जागा आहेत सर?
आम्ही जागेच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला फायनल चर्चा करू त्यावेळेला आपल्या समोर येऊ. आज आम्ही एवढंच सांगतो, तीन जागांचा बीडची जागा तर मी बीडच्या कार्यक्रमात गेल्या आठवड्यामध्ये जाहीरपणे सांगितलेलं आहे की बीडची जागा विधानसभेची हा शिवसंग्राम लढणार आहे आणि बीडच्या जागेबरोबरच जवळपास बारा जागी आम्ही आमच्या उमेदवारांची तयारी करतो. त्यामुळे विधानसभेच्या बाबतीत आणि लोकसभेच्या बाबतीमध्ये शिवसंग्राम भविष्यामध्ये या दोन्ही निवडणुकीमध्ये जागा लढणार.
ज्योतिमधून ज्योतीमधून लढणार आहे.
सध्या भारतीय जनता पार्टी या महायुतीमध्ये आम्ही आहोत, त्यांच्याशी निश्चितपणे चर्चा होईल, त्याच्यातून मार्ग निघेल असा आम्हाला आशावाद आहे. कारण मागच्या वेळेला त्यांनी ज्या जागा सोडलेल्या होत्या विधानसभेच्या त्यापेक्षा जास्त जागा यावेळेला सोडल्या पाहिजेत आणि लोकसभेसाठी त्यांनी जागा सोडली सोडली पाहिजे, अशा प्रकारची आमची आग्रही भूमिका आहे.
सर, अ, ज्योतिताई जी तुम्ही लोकसभेची एक जागा मागताय तिथून ज्योतिताई अ, निवडणूक लढवणार का? जी लोकसभेची एक जागा,
नाही, लोकसभेचं आचारसंहिता जाहीर होऊ द्या, आम्ही आपल्या समोर ते येऊ.
तीन.
पण ताई निवडणूक लढवणार का विधानसभा किंवा लोकसभा?
नाही, विधानसभेसाठी तर त्या इलेक्शन लढवणारच आहेत हे मी बीडमध्ये जाहीर सांगितले.
बर.
घटक पक्ष नाराज आहेत असं सातत्याने बच्चू कडू असतील किंवा सदाभाऊ खोत असतील असं म्हणतायत. भाजपकडून व्यवस्थित वागणूक घटक पक्षांना दिली जात नाहीये, कामापुरता वापर करून घेतला जातोय. शिवसंग्रामला असं काही वाटतंय का किंवा तुमची नाराजी अशी काही आहे का? कारण की दोन बैठका महायुतीच्या झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये घटक पक्षांना स्थान नाही असं सुद्धा वारंवार समोर आलं.
पूर्वी भारतीय जनता पार्टीच्या बरोबर चार घटक पक्ष होते महायुती म्हणून, त्याच्यामध्ये रिपाई होती, शिवसंग्राम होतं, रासप होतं आणि रयत क्रांती संघटना होती. आता या वेळेला या जो दोन पाच वर्षाचा कालावधी उलटलेला आहे आणि पक्षामध्ये जे फूट पडलेली आहे, दोन एका पक्षाचे दोन दोन पक्ष तयार झालेले आहेत, त्यातला एक एक पक्ष सत्तेत सहभागी झाले. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भारतीय जनता पार्टी असेल आणि शिवसेना शिंदे साहेबांची असेल, या तिन्ही पक्षाचे घटक पक्ष मिळून जवळपास अकरा घटक पक्ष आता झालेले आहेत. आणि या अकरा घटक पक्षामध्ये तीनच मोठे पक्ष सत्तेत सामील आहेत, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे बाकीचे जे पक्ष आहेत त्या पक्षांना वेगवेगळ्या जिल्हा समिती असतील, राज्याच्या काही समिती असतील, कुठेही स्थान मिळालेलं नाहीये. त्यामुळं सत्तेचा वाटा हा सर्व घटक पक्षाला आपापल्या ताकदीच्या प्रमाणात मिळाला पाहिजे, ही सगळ्यांची भूमिका असणं हे साहजिक गोष्ट आहे.
नाही, पण ते मिळताना मिळताना दिसत नाहीये ते.
नाराजी आहे तुमची?
यामध्ये कुठल्याच प्रकारची तडजोड होणार नाही अशी तुमची ठाम भूमिका आहे की केवळ आग्रह?
नाही, बाकीच्या पक्षांनी आपली नाराजी व्यक्त केली असं आपल्याकडून मला समजलं. आम्ही कधी शिवसंग्राम हा भारतीय जनता पार्टीचा हा नैसर्गिक अलायन्स पक्ष आहे, भगवा झेंडा घेऊन आम्ही भारत जगाबरोबर काम करतोय, त्यामुळे आम्ही कधी फारसं नाराजी व्यक्त करत नाही. आम्ही आमची आग्रही भूमिका त्यांच्याकडे मांडत असतो आणि ते आम्हाला या वेळेला सर्व घटक पक्षाच्या बरोबर न्याय देतील असं अपेक्षा आहे.
गेल्या एक दीड वर्षामध्ये दोन पक्ष खरं तर मित्र पक्ष तुमच्या सोबत आले, एक शिवसेना शिंदे गट आला ना अजित पवार पण आले तुमच्या सोबत, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का? त्यांना घ्यायला पाहिजे होतं त्याबद्दल?
नाही, तो आमचा विषय नाही आहे.
पण तो तुमच्या घटक पक्षासोबत भाजप सोबत,
भारतीय जनता पार्टी हा सत्ताधारी पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी हा सगळ्यांचा पालक पक्ष आहे, तर तो त्यांचा भाग आहे.
पण ते पालक पक्ष आहे म्हणून त्यांनी तुम्हाला विचारात घ्यायला हवं होतं असं वाटत नाही?
आम्ही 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 त्याच्यामध्ये समाधानी किंवा नाराज असण्याचं काही कारण नाही.
घटक पक्षांना विचारात घेतच नाही आहेत का?
तुम्हाला विचारात
मग घटक पक्ष घ्यायला नाही पाहिजे का?
घेतलं गेलं नाहीये तुम्हाला.
जर घेताना घटक पक्षांचा विचार घेणं महत्वाचं नाही?
नाही, ते त्यांचे घटक पक्ष सोबत घेऊन आलेले आहेत, त्यामुळे तर अकरा झाली म्हणून सांगितलं संख्या महत्वाची
नाही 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 भाजपचा घटक पक्ष म्हणून शिवसंग्रामला या सगळ्या प्रोसेसमध्ये विचारात घ्यायला हवं होतं असं तुम्हाला वाटतं का, जिथे तुम्हाला घेतलं गेलं
तुम्ही सांगताय तुमचं
नाही.
नाही?
असं विचारात घेतलं जात नसतं, कारण त्यांच्याही घटक पक्षाला विचारात घेतलं जात नसतं आणि याही घटक पक्षाला विचारात घेतलं जात नसतं.
तर भाजप बरोबर नैसर्गिक आघाडी तुम्ही म्हणताय, मग भारतीय जनता पक्ष कोणत्याही निर्णयात तुमचं तुमच्याशी चर्चा करत असते का किंवा विचार तुमच्या बाबतीतला विचार केला जातो का असं वाटतं का तुम्हाला?
तो काही जे काही महत्वाच्या काही गोष्टी असतात त्याच्यात ते बोलतात ना. घटक पक्षाच्या बैठकीला ते आम्हाला बोलावतात, काही धोरणात्मक चर्चा असतील तर तिथेही आमच्याबरोबर चर्चा करतात.
आरक
शिवसंग्रामला ते सोबत घेण्याच्या मनस्थितीत आहेत हे तर उघड आहे, पण निवडणुकीचा आमचा वाटा आम्ही मागितलाच पाहिजे ना.
दोन प्रश्न आहेत साहेब. अ, आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सुरुवातीपासून तुम्ही अ, होता, अ, मेटे साहेबही होते. आत्ता अ, जरांगे पाटलांनी आंदोलन हाती घेतलंय आणि वीस तारखेला ते मुंबईमध्ये जाणार असं म्हणतायत. याचा अर्थ असा आहे की तुम्ही ज्या सत्तेमध्ये पक्षामध्ये ज्यांच्याशी सोबत आहात त्यांच्या विरोधातलंच एक प्रकारे आंदोलन आहे.
नाही, याला विरोधातलं आंदोलन म्हणता येत नाही. मराठा समाजाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि मागच्या वेळेला विनायकरावजी मेटे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आंदोलन झालं, राज्यभर मोर्चे मोठ्या प्रमाणात निघाले आणि देवेंद्र फडणवीसांनी सकारात्मक प्रतिसाद दिला म्हणून त्यावेळेला आरक्षण मिळालं. मधल्या सरकारच्या काळामध्ये दुर्दैवाने ते गेलं, पण हे आरक्षण पुन्हा मिळवण्यासाठी आता हे सरकार पुन्हा रिट पिटिशनच्या माध्यमातून प्रयत्न करत आहे. आणि आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, जरांगे पाटलांचं आंदोलन सध्या सुरू आहे. जर या लोकसभेच्या निवडणुका निकोप वातावरणामध्ये, चांगल्या वातावरणामध्ये जर महाराष्ट्रामध्ये पार पाडायच्या असतील तर उद्याची आचारसंहिता लागायच्या अगोदर, लोकसभेची आचारसंहिता लागायच्या अगोदर हा प्रश्न मराठा आरक्षणाचा निकालात काढला गेला पाहिजे, तरच या चांगल्या वातावरणात निवडणुका पार पडतील.
त्या हिशोबात
जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे का तुमचा?
नाही, जरांगे पाटलाच्या आंदोलनाला महाराष्ट्रातल्या सर्व मराठ्यांनीच पाठिंबा दिलाय.
मी शिवसंग्रामचाही पाठिंबा.
सरकार योग्य पद्धतीने हे हे आंदोलन हाताळतंय किंवा जरांगे पाटलांना प्रतिसाद देते असं तुम्हाला आत्ता वाटतंय का?
हो, मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आहे ना, आंदोलन आंदोलनाचा विषयच नाही. मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतलेली आहे की मी आरक्षण देणार आणि ती शपथ त्यांनी पूर्ण करावी अशी आमची मागणी आहे.
पण त्याचप्रमाणे दुसऱ्या अ, त्यांच्याच मुख्य मंत्रालयातले भुजबळ जे आहेत ते त्याला विरोध करतायत.
नाही, तर त्यांचा पक्षांतर्गत भाग आहे तो, त्या त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी त्या भुजबळांच्या बाबतीत बोलावं.
ते सरकारचे घटक आहेत ना, भुजबळ हे सरकारचे घटक आहेत, तुम्ही त्या सरकारमध्ये सहभागी आहात.
त्या तीन जागा ज्या आहेत.
भुजबळ साहेब हे सातत्यानं सांगत असतात की मी जे बोलतोय तेच अजितदादा बोलतात, त्यामुळे तुम्ही भुजबळांनाच विचारलं पाहिजे ते भूमिका योग्य घेतायत की अयोग्य घेतायत, आणि त्यांच्या नेत्यांनी ते सांगितलं पाहिजे भुजबळांना.
तुमचा तुम्ही तुमचा घटक पक्ष आहे ना.
नाही, आमचा त्यांच्या बाबतीत विषय नाही, आमचं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हे मागणं आहे. भुजबळांनी काय बोलावं हे त्यांच्या पक्षाने त्यांच्यावर लक्ष ठेवावं.
हे मुळात सगळ्यांचं म्हणणं आहे किंवा सगळेच मान्य करतात की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मुळात विषय जो सुरू होतो की मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते ओबीसीमधून मिळालं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून जरांगे पाटलांचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. असं असताना सरकार एका बाजूला हे मान्य करायला तयार नाहीये आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील आंदोलनावरती ठाम आहेत, मग कसा तोडगा निघणार?
मराठा समाजाला मागच्या वेळेला जे आरक्षण दिलेलं होतं ते आरक्षण मिळालं पाहिजे ही शिवसंग्रामची भूमिका. मधल्या काळामध्ये जरांगे पाटलांनी मराठवाड्याच्या अनुषंगाने भूमिका घेऊन हे आता आपण सांगताय ते आरक्षणाच्या बाबतीत, कुणबीच्या आरक्षणाच्या बाबतीतली ती चर्चा आहे. त्यामुळे त्यांची वेगळी काही मागणी असू शकते, ते त्यांच्या पद्धतीनं ते प्रयत्न करतायत. पण शिवसंग्राम म्हणून आमचं असं म्हणणं आहे की मराठा समाजाला कोणत्याही परिस्थितीमध्ये या लोकसभेपूर्वी आरक्षण मिळालं पाहिजे.
सर, ओबीसीतून आरक्षण द्यावं असं जरांगे पाटील म्हणतात, ते तुमची ने- प्रामुख्याने काय मागणी? ओबीसीतून द्यावं का मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं, त्याबाबत काय?
कुणबीचं सर्टिफिकेट भेटलेल्या सर्व मराठा समाजातले जे लोक आहेत त्यांना ते आरक्षण मिळणारच आहे, आपोआप मिळणारच आहे.
सरसकट मागणी
बाकीचा जो राहिलेला आहे त्यांना सुद्धा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे.
कुठनं ओबीसीतून?
नाही, तांत्रिक मुद्द्याच्या ज्या गोष्टी असतात ते सरकार आणि त्यांची जी टीम आहे
एक प्रश्न या संदर्भात, ज्या म्हणजे ज्या विषयामध्ये मेटे साहेब
तुझी सात वर्ष लोटलेली आहे, प्रश्नाकडे दुर्लक्ष होत आहे आणि विनायकरावजींचं स्वप्न हे अधुरं राहिले. ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील आहोत आणि सरकारनं या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या शिवभक्तांच्या अस्मितेचा हा जो प्रश्न आहे शिवस्मारकाचा, ते शिवस्मारक तातडीनं पूर्ण झालं पाहिजे, अशा प्रकारची शिवसंग्रामची भूमिका.
म्हणजे किमान या बाबतीतली तरी नाराजी तुम्ही व्यक्त करता आहात.
नाही, जी गोष्ट वस्तुस्थिती आहे ती आम्ही सांगतो.
काय करणार?
Thank you.
Thank you.
Okay, धन्यवाद.
शिवसंग्राम संघटनेचा, शिवसंग्राम संघटनेचा अमर रे, अमर रे, अमर रे, अमर रे, डॉक्टर.